आजोबा झाले, केसही पांढरे झाले, तरी आजही शिक्षकांप्रती कृतज्ञतेची भावना मनामध्ये ठेवून नूतन मराठी विद्यालयाच्या काही माजी विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून आपल्या शिक्षकांना आमंत्रित करून शिक्षक दिन साजरा केला. सदर आयोजनामुळे शाळेतील आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळाला. यामध्ये गणिताच्या शिक्षिका सोनटक्के मॅडम, विज्ञान विषयाचे शिक्षक HD Gokhale sir, रसायनशास्त्राच्या पिसाळ मॅडम, लिमये मॅडम उपस्थित राहून आपल्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. विद्यार्थी असलेले नितीन बोराटे, मिलिंद छत्रे, हेमंत जरे, हेमंत जेरे, गोविंद जोशी, नितीन देशपांडे, उदय साने, राजू कुलकर्णी, रवींद्र खरे, अभय जबडे, धनंजय चिपळूणकर, महेंद्र काळे, नितीन गिजरे, राजेंद्र भार्गवे, राजेंद्र कुलकर्णी, संती संजय, विनीत मराठे, संजय भागवत, विकास शुक्ल, सतीश जोशी, सुधीर खेडकर, शशिकांत लागवणकर, मुकुंद धारूरकर आदी यावेळी उपस्थित होते.
फार सुंदर आहे, अतिशय म्हणजे खरं तर दुर्मिळ योग आहे. म्हणजे मुलं भेटतात पण कधीतरी हा भेटतो, कधी तो भेटतो, कधी फोन नंबर देतात, नावं लक्षात राहतातच असं नाही. काही वेळेला चेहरे आठवत नाहीत, चेहरे नावं तर सांगत नाहीत आता होत, पण आठवणी मात्र खूप येतात. तर नुमवी म्हणजे मागे एकदा जोग तुमच्या बॅचचा जोग गेला, त्या लागवणकरी मला सांगितलं तर आम्ही सभा घेणार, तुम्ही याल का? म्हटलं नक्की येतो. त्या बहुतेकांनी नुमवी सांगितलं, आम्ही 7 वर्ष, मी प्रायमरीपासून तर आम्ही बोलून गेलो होतो, तुम्ही 7 वर्षात आम्ही 31 वर्ष नुमवीत काढली आहेत म्हटलं. त्या आमच्या आठवणी नक्कीच जास्त हे आहेत. त्या फार सुंदर अनुभव होता आणि आजचा अनुभव अप्रतिम, त्याला दुसरा शब्दच नाही. सगळे एकत्र शब्द जरा घाऊक धरायला एकदम सगळे भेटणं अवघडच आहे. सुंदर कार्यक्रम झाला.
दर गुरुवारी आणि दर रविवारी आम्ही 1976ची बॅच स्वीकारला न चुकता जमतो आणि न चुकता जमल्यानंतर जे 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 कोणी हजर असतात ते सर्व लोकांच्या मताने आम्ही असा एक विचार केला की यावर्षीचा शिक्षक दिन आपण काहीतरी वेगळा करूया. जे आपले कोणी शिक्षक असतील आणि ज्यांना कोणाला येणं शक्य असेल त्या सगळ्यांना आपण इथे बोलू आणि सगळे जेवढे विद्यार्थ्यांना येणं शक्य आहे त्या सगळ्यांना एकत्र करू आणि हा शिक्षक दिन साजरा करू. म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला एवढा मोठा प्रतिसाद मिळाला. हे फार छान झालं आणि उत्तम कार्यक्रम झाला. सगळे आल्यामुळे त्या कार्यक्रमाची शोभा नक्कीच वाढली.
पहिली गोष्ट म्हणजे आईवडिलांनी नूतन मराठी विद्यालयात घातलं याचा मी त्यांचा आभारी आहे, कारण आम्हाला सगळ्यांना. आणि त्याच्यानंतर नूतन मराठी विद्यालयाची जी 10 वर्षे होती ती 10 वर्षे जणू काही आयुष्यातली कधीही न विसरता येण्यासारखी ती वर्ष आहेत. आणि त्याच यांनी एवढे सगळे चांगले मित्र आम्हाला भेटले आणि ते अजूनही सगळे मित्र इतके जवळचे आहेत, हा एक दुर्मिळ योग आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला जे शिक्षक लाभले ते आम्ही सगळेजण भाग्यशाली आहोत की आम्हाला असे शिक्षक लाभले की ज्यांनी आमचं पुढचं आयुष्य घडवलं. आणि हे जे नूतन मराठी विद्यालयाचं जे देणं आहे त्या शाळेसाठी मी अत्यंत ऋणी आहे आणि तुमच्या सर्वांचं ऋणी आहे की तुम्ही आम्हाला एवढं छान मार्गदर्शन करून आम्हाला या पदापर्यंत किंवा या एका स्टेजपर्यंत आम्हाला सगळ्यांना नेलं आणि आम्ही आज समाजासाठी किंवा याच्यासाठी करायचा काय जो काय प्रयत्न करतोय तर त्याचं हे सगळं देण हे तुमचं आहे आणि तुम्ही आम्हाला दिलेलं हे आम्ही पुढे वारसा चालू ठेवू आणि आमच्या मुलांनाही सांगू आणि आम्ही पुढे करू, याच्याबद्दल आम्ही तुम्हाला हे सांगतो. धन्यवाद.
75 पासनं 2003 पर्यंत नुमवीत होते आणि त्याच्या इतके बॅचची मुलं भेटली म्हणजे आम्हाला खूप छान वाटतं. आणि ती कुठल्या कुठल्या इतक्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये असतात. मवा जोशींची मलाही नेहमी आठवण येते. ते पण आमच्या वर्गात नेहमी सकाळी येऊन बाहेर उभे असायचे <laughs> आणि काय म्हणजे आम्ही नवीन होतो त्यामुळे कसे शिकवतात ते त्यांना ती बरोबर परीक्षा व्हायची. आणि त्यांचा विश्वास इतका दांडगा शिक्षकांवर की ते तुम्ही बरोबरच करणार असंच असंच. त्यामुळे इतकं ठाम आमची बाजू घेऊन ते कुठेही प्रश्न आला की आमच्या बाजूने उभे राहायचे.
आता काय सांगू, आमच्या काळामध्ये नुमवीचे जे मुख्याध्यापक होते हे इतके हुशार आणि म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल इतका आदर वाटायचा की सरांच्या रूममध्ये जायचं तरी छातीचे ठोके वाढायचे आणि सर आपल्याला काही एखादा मॅथ्समधला किंवा सायन्समधला प्रश्न विचारतात की काय अशी भीती वाटायची. असे लोक त्यावेळेला होते. आणि विद्यार्थी तर होतेच सगळे, म्हणजे मुलं अतिशय हुशार, त्याच्यामुळे आम्ही पण खूप शिकलो. म्हणजे आम्हीच त्यांना शिकवलं असं नाही, मुलांकडनंही आम्ही खूप गोष्टी शिकलो. आणि ती 30 वर्ष नुमवीतली कशी गेली हे आम्हाला कळलंच नाही खरं सांगायचं तर.
मी एक मुद्दाम आठवण सांगणार आहे, कदाचित म्हणजे ही जी विद्यार्थी आहेत माझ्यासमोर त्यांना आठवेल कदाचित. पहिलं वर्ष जे होतं ना नुमवीमध्ये आम्ही लागलो, आता मवा जोशी आमचे प्रिन्सिपल होते. आम्ही इंटरव्ह्यूच्या वेळेला त्यांनी विचारलं तुम्हाला अजून दुसरे काय छंद असतात, तर मी त्यावेळेला सहज म्हणजे सहज असं नाही, आता ते मी करत होते, पोर्ट्रेट्स काढते असं मी सांगितलं होतं. पण मी ते चित्र म्हणजे कागदावर काढत होते, पेन्सिलीने काढत होते. तर मवा जोशींनी ते इतकं लक्षात ठेवलं होतं. आणि वि द घाट्यांची त्यावेळेला जन्मशताब्दी, सरांनाही आठवत असेल ते, तर त्यांचं पोर्ट्रेट काढायचं म्हणजे माझ्यासमोर मोठी चॅलेंजच. मला बोलवून घेतलं. बरं, आम्ही घाबरायचं प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये जाताना किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये जाताना. फक्त दोन वाक्य म्हणले, हे वि द घाट्यांचं चित्र आहे, हे असं पोर्ट्रेट रांगोळीत काढायचं.
म्हणजे माझ्यासमोर खरोखर, आणि मी ते पहिल्यांदा काढलं, 78 साल असेल ते, पहिल्यांदा काढलं. आणि ते काढताना मात्र ताडफळे सर, कवठेकर सर, मी अगदी त्यांची मुद्दाम आठवणीने नावं घेते की त्या दोन्ही पुरंदरे, हे तिघही सबंध दिवस तिथे बसून माझे डोळे होईपर्यंत, कारण चष्मा होता आणि ते रांगोळीत म्हणजे उठवायचं इतकी खरोखरच कठीण होती. बरं, मी त्यांना म्हटलं होतं फक्त ते डोळे आणि माझे हे झाले म्हणजे त्यांचा चष्मा काढून की तुम्ही गेलात घरी तरी चालेल. आणि लिटरली मला ते खूप छान म्हणजे चांगलं जमलं असं म्हणूया. पण त्याच्या पुढे मात्र मी नुमवीमध्ये चिपळूणकरांचं काढलं, हन्ना आपटे यांचं काढलं एकदा. म्हणजे मला तिथे ती शिकायला मिळाली नवीन कला आणि मी अजूनही काढते. आणि मी आता यशवंतराव चव्हाणमध्ये मुद्दाम म्हणजे सुधीर फडक्यांचं गदिमांचं काढलं होतं आणि ते चांगलं म्हणजे आवडलं लोकांना, एवढं म्हणायला हरकत नाही. म्हणून काही गोष्टी आम्ही नुमवीत शिकलो की ज्या खरोखरच म्हणजे एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत आमच्या.